सरकारमधील मंत्र्यांना सत्तेची गुर्मी चढली आहे. एकनाथ खडसेंची विखे पाटलांनी केलेल्या वक्तव्यावरून टीका. या सरकारमधील मंत्री हे वारंवार शेतकरी विरोधी वक्तव्य करतायत, त्यामुळे त्यांना सत्तेचा माज आलाय. शेतकऱ्यांबाबत असं वक्तव्य करणं हा शेतकऱ्याचा अवमान आहे. अशा प्रकारे वक्तव्य करणं शेतकऱ्यांची टिंगलटवाळी करण्यासारखं आहे. सरकारमधील मंत्री हे शेतकरी विरोधी वागत असल्याचंही खडसेंनी म्हटलंय.
vikhe patil यांनी शेतकऱ्यांना सांगितलं की आधी कर्ज काढा, नंतर कर्जबाजारी व्हा आणि मग कर्जमाफीची मागणी करा, असं vikhe patil यांनी सांगितलं शेतकऱ्यांना.
या सरकारमधले मंत्री जे वारंवार शेतकरी विरोधी स्टेटमेंट करत आहे, या अर्थी असं वाटते की यांना सत्तेचा माज आलेला आहे. शेतकऱ्यांविषयीची अशी भावना व्यक्त करणं हा शेतकऱ्यांचा एक प्रकारे अवमान आहे. शेतकरी कर्जबाजारी होतो, कुणामुळे होतो कर्जबाजारी? सरकारच्या धोरणामुळे होतो, कुणाचंही सरकार असलं तरी. आणि त्या धोरणामुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे, अन्य कारणामुळे तो कर्जबाजारी होतो. आणि एखाद्या मंत्र्यानं असं वक्तव्य करणं की आधी तुम्ही कर्जबाजारी व्हा, नंतर कर्ज माफ करत बसा, म्हणजे हे शेतकऱ्यांचे टिंगलटवाळी करणं आहे.
मग दुसरं असं उद्धव ठाकरे म्हणताय आधी माझा पक्ष चोरला, मग आता ते जमीन चोरताय हे सरकार असं.